Hadapsarमध्ये पुन्हा एकदा रुग्णालयातील तोडफोडीची घटना समोर आली आहे. रुग्णाच्या मृत्यूनंतर संतापलेल्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयात तोडफोड केल्याप्रकरणी 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Hadapsarमधील एका खाजगी रुग्णालयात रुग्णाच्या मृत्यूनंतर संतापलेल्या नातेवाईकांनी रुग्णालयात घुसून तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी अभिजित अंकुश शिवणकर वय वर्ष 42 यांनी Hadapsar पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यावरून पोलिसांनी 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे रुग्ण केरू सपकाळ यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. सपकाळ यांच्या मृत्यूला रुग्णालयातील डॉक्टर्स जबाबदार असल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला. रुग्णाचा मुलगा आणि इतरांनी रागाच्या भरात रुग्णालयात प्रवेश करून आरडाओरड केला, कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली आणि रुग्णालयाची तोडफोड केली असा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी Maharashtra वैद्यकीय सेवा व्यक्ती आणि वैद्यकीय सेवा संस्था हिंसक कृत्ये, मालमत्तेची हानी किंवा नुकसान प्रतिबंध कायदा 2010 अंतर्गत कलम 3 आणि 4 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या कायद्यानुसार रुग्णालयातील तोडफोड आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांवरील हल्ल्यांना कठोर शिक्षेची तरतूद आहे. या संपूर्ण घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक परवेज शिकलगार हे करत आहेत. अलीकडच्या काळात रुग्णाच्या मृत्यू किंवा उपचारातील हलगर्जीच्या आरोपांवरून रुग्णालयातील तोडफोडींच्या घटना सातत्याने वाढताना दिसत आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अशा हल्ल्यांना आळा घालण्यासाठी राज्य शासनाने विशेष कायदा लागू केला असला तरी अद्यापही अशा घटना मोठ्या प्रमाणात होत आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अशा घटनांवर कठोर भूमिका घेतली असून रुग्णालयामध्ये तोडफोड करणारे डॉक्टर, कर्मचाऱ्यांना धमकवणारे किंवा मारहाण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणली. पुढील तपास सुरू आहे. रुग्णालयातील तोडफोडीच्या घटनांना आळा बसण्यासाठी पोलीस आणि प्रशासन सतर्क झाले असले तरीही अशा वारंवार घडणाऱ्या घटना गंभीर चिंतेचा विषय बनल्या आहेत. या प्रकरणातील पुढील घडामोडी कोणत्या दिशेने जात आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.